नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल journey With Nikhil मध्ये. Vashishti milk and milk product प्रस्तुत चिपळूण डायरीच्या पुढच्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, भटकंती करत होतो आणि भटकंती करता करता आज मी आलो आहे ना ते सावर्डेच्या पुढच्या गावात म्हणजे कुडूप गावात आलो आहे. आणि कुडूप गावात आहे ना कालिका माता मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या इथेच आहोत, मागे मंदिर आहे. आता मंदिरात आपण जाऊया आणि तिथली माहिती जाणून घेऊया. खूप प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व देणारं हे मंदिर आहे. तर चला मंदिराविषयी थोडक्यात जाणून घ्या. त्यापूर्वी इथं कसं यायचं ना ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, चिपळूणपासून आपण सावर्डेच्या दिशेने म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरून डाव्या साईडला म्हणजे डेरवणच्या रस्त्यावर आलो ना की त्याच्या पुढचंच गाव लागतं ते कुडप गाव. कुडप गावामध्ये आलं ना, गावामध्ये खुद्द गावात आलो की ग्रामपंचायत आहे, त्याच्या बाजूला विठ्ठल रुक्माईचं मंदिरसुद्धा आहे. तिथून जरासं पुढं आलो ना की एक चढ लागतो, तोच हा चढ. इथून आपल्याला थेट दिसतं ते हे कालिका मातेचं मंदिर. सुंदर, प्राचीन आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आहे. तर मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आता सिनेमॅटिक पद्धतीने मंदिर आणि मंदिराचा परिसर पाहिला, दर्शनसुद्धा घेतलं आपण. मग अशी जी वाट दाखवली ना ती गाडीने येते, गाडी दारापर्यंत येते इथे. आणि अजून एक वाट आहे, हे बघा, ही पाकाडीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. ही पाकाडी आहे ना म्हणजे जिथे ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीपासून एक थोड्या अंतरावर चालत इथे येते. आणि जवळजवळ I think 20 ते 25 मिनिटाचा वॉक असेल. तो झाल्यानंतर डायरेक्ट आपण येतो ते मंदिराजवळ. आता कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत आणि जागृत देवस्थान आहे ना त्याबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, मंदिर परिसर आहे ना खूप सुंदर आहे. खूप सुंदर म्हणजे शांतता एवढी आहे ना काय विचारू नका. जबरदस्त वातावरण आहे त्यात, म्हणजे डोंगराच्या टेकडीवर आहोत, एकदम उंचावर आहोत, वारा सुटलेला आहे छान असा. हे मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगतो. मंदिर हे पूर्णपणे कौलारू मंदिर आहे आणि हे लाकडी खांब आहेत, त्याच्यावर पूर्णपणे मंदिर आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 खांब आहेत. 8 खांबाच्या वरती हे भाले आहेत आणि त्याच्यावरती कौलारू मंदिर आहे. सुंदर आणि कोकणातील मंदिरे कशी असावीत ना त्या पद्धतीचं मंदिर आहे. आणि त्यासोबतच आपल्याला इथे मूर्ती पाहायला मिळते. ती पहिली आपल्याला श्री बाजी यांची मूर्ती पाहायला मिळते, त्यानंतर श्री कालिका देवी, त्याच्या बाजूला आहे ती वाघजाई देवी. ह्या साईडला बघितलं तर श्री वरदान देवी, श्री झोलाई देवी आणि ह्यांच्याच बाजूला ह्या पाषाण मूर्ती आपल्याला सुद्धा पाहायला मिळत आहेत.
मंदिराच्या डाव्या साईडला सुद्धा आहे ना आपल्याला काही पाषाण मूर्ती पाहायला मिळतात, त्यांचं सुद्धा आपण दर्शन घेऊया. श्री मानाई देवी यांच्या या मूर्त्या आहेत. त्यासोबतच मंदिराच्या बरोबर समोर एक तुळशी वृंदावन सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आणि तुळशी वृंदावनच्या बाजूलाच श्री विठलाई देवी यांचं सुद्धा आपण दर्शन घेतो. आणि अजून एक इथं छोटंसं मंदिर आहे, तिथे सुद्धा आपण जाऊया. हे पहा मित्रांनो, श्री सोळजाई देवी. मित्रांनो, कुडप गावातील कालिका मातेचं हे देवस्थान आहे, खूप जागृत देवस्थान आहे. डेरवण, कुडप आणि आमदखोर या तीन गावांचं हे ग्रामदैवत मानलं जात होतं आणि ह्या देवीचा उत्सव आहे ना खूप मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि हे आहे ना जवळजवळ 200 ते 250 यापूर्वीचं मंदिर मानलं जातं. मंदिराचा तुम्ही सभामंडप तर पूर्ण पाहिलात, पण इथं मंदिर आहे ना ह्या अर्ध्याच भिंती आहेत, संपूर्ण भिंती आपल्याला मंदिरात पाहायला मिळत नाहीत आणि ह्या पूर्वीपासून आहेत ना अशाच आहेत. मित्रांनो, 1981 साली आहे ना या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. पूर्वीसुद्धा मंदिर हे अशा जुन्या पद्धतीनेच बांधलेलं होतं, आतासुद्धा प्राचीन पद्धतीनेच पण नीटनेटकेपणाने हे मंदिर बांधलेलं आहे. आणि या मंदिर आहे ना खूप जागृत होते. 1935 1936 काळाची अशी आख्यायिका आहे ना की इथे आहे ना ज्यांच्या त्यांच्या अंगात देव यायचे ना ते जळते निखारे तोंडात घ्यायचे, ते चावायचे, त्यांचा देवीचा अंगारासुद्धा लावल्यावर अनेक रोगराई नष्ट व्हायची, अशी आख्यायिका मानली जायची. आणि ह्या सर्व कार्यक्रमात आहे ना कोणाला इजा व्हायची नाही, ही विशेष गोष्ट मानली जायची. मित्रांनो, आपण आता मंदिराविषयी माहिती घेतलीच, पण गावामध्ये खाली आलो ना की समोर आपल्याला दिसतंय ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर. त्यानंतर इथे ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतीच्या अगदीच बाजूला श्री कालिकादेवी सहाणसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. शिमगोत्सवाच्या वेळेला आहे ना इथे कार्यक्रम होत असतात. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या माध्यमातून आहे ना chiplun Diaries आपण सुरू केले आणि त्यामार्फत आहे ना आपण चिपळूण शहरातील असेल त्यासोबतच चिपळूणच्या ग्रामीण भागातील सुद्धा आहे ना वेगवेगळी पुरातन मंदिरं शोधून काढून त्याबद्दल माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतोय. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या चिपळूण टुरिझमच्या chiplun Diaries च्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.